नमस्कार भक्तांनो, भक्तीरंग एकावन्नमध्ये तुमचे स्वागत आहे. आयुष्यात अनेकदा असा काळ येतो जेव्हा आपल्याला वाटते की चारही बाजूंनी संकटं आली आहेत आणि आता कोणताही मार्ग उरलेला नाही. आपण हताश होतो, रडतो आणि देवाला विचारतो, माझ्याच नशिबात हे का? पण अशा वेळी अक्कलकोटचे स्वामी समर्थ आपल्याला एकच मंत्र देतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, ज्याप्रमाणे एखादी माता आपल्या लहान मुलाला चालायला शिकवताना त्याचा हात सोडते, जेणेकरून ते मूल स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकेल, अगदी तसेच स्वामीसुद्धा कधीकधी आपला हात सोडल्यासारखे भासवतात. पण लक्षात ठेवा, ते लांब गेलेले नसतात, तर ते पाठीमागे उभे राहून तुमचे रक्षण करत असतात. स्वामींच्या दरबारात उशीर असू शकतो, पण अंधार कधीच नसतो. जेव्हा आपण म्हणतो की स्वामी, आता सर्व काही तुमच्यावर सोपवलं आहे, नेमकं त्याच क्षणी स्वामी आपल्या आयुष्याची सूत्र हातात घेतात. तुमची श्रद्धा जितकी घट्ट असेल तितकाच स्वामींचा अनुभव तुम्हाला प्रकर्षाने येईल. स्वामींचे एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, तुझे रडणे मला ऐकू येते, तुझी धडपड मला दिसते, तू फक्त संयम ठेव, मी योग्य वेळी नक्की येईन. संकटात डगमगू नका, कारण ज्याच्या डोक्यावर स्वामींचा हात आहे त्याचे कोणीही काहीही वाईट करू शकत नाही. म्हणूनच आजपासून चिंता करणे सोडा आणि चिंतनाला सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा आणि आपले कर्म प्रामाणिकपणे करत राहा. तुमची अडलेली कामे स्वामी नक्कीच मार्गी लावतील. तुम्हाला आज हा विचार कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.